Good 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 morning. तर आम्ही चाललो आहे इस्कॉन टेम्पलला आणि सकाळी सकाळी वातावरण एकदम मस्त आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता आम्ही 10 मिनिट्समध्ये, 5-10 मिनिट्समध्ये पोचणारच आहोत.
हम पहुंच गए हैं इस्कॉन टेम्पल. इधर से दिख रहा है क्या? नहीं दिख रहा है, दिख रहा है, दिख रहा है. हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं कोमल स्टाईल कॉर्नरमध्ये. आणि आम्ही आता इस्कॉन टेम्पलला आलोय आणि खूप व्हिडिओ व्हायरल पण होत होते आणि मंदिर पण बघायचं होतं. सो आज आपण बघणार आहोत इस्कॉन टेम्पल. तर चला बघूया आपण. सकाळचे 8 वाजले ते आणि तरी पण गर्दी आहे. इकडे चप्पलचं स्टँड आहे. ओपन ना झालं? कोण रे? ओपन होतं आणि मस्त दर्शन झालंय आमचं. आणि ते मुकुटासारखं काहीतरी डोक्यावर ठेवतात ते पण ठेवलं आणि फूल पण भेटलं, त्यामुळे अजून खूप दोघी पण आनंदी झालो. आणि आता थोडी गर्दी वाढायला लागले. मस्त फोटो पण काढून झाले ते आणि सो हॅपी. आणि सकाळी सकाळी मस्त फुलं भेटली ते. तर आता आम्ही निघतो.
तर आता आम्ही इथून निघालोय आणि स्टेशनला
त्यानंतर भेटला.
तुमच्या ऑफिसमध्ये होते का?
चाललोय. तर ते काका कोरोनाच्या टायमिंगला काय झालं ते सांगत होते.
हो, आहे अजून, पण आम्ही लॉकडाऊन मध्ये सोडलं ते, म्हणजे त्याची ऑफिस अगोदर सोडलं.
हा हा हा. अच्छा, तुम्ही ऑफिसला जायचे का पहिले?
लॉकडाऊन नोकरी गेली ना, तर आमच्या बिल्डरनी काय दिलं नाही, मग रागात सोडून दिलं.
हा हा हा.
बोललो नाही करायचं तुझं काम.
अच्छा.
आता पगार पण नव्हता दिला साल्यानी.
हा
22 तारखेपर्यंत होता ना चालू, 22 दिवसाचा पगार पण नाही दिला साल्यानी.
हा हा हा.
एक मिनिट ताई, थांबा जरा. कुठे जाणार होता? उलवा.
नाही नाही, कोपरखैरणे. आता वेट करतोय आम्ही.
तर मंडळी, आम्ही आता पोचलोय कोपरखैरण्यात आणि आज आहे शिवजयंती. तर तुम्हाला बघायला भेटत असेल की आपले भगवे झेंडे सगळीकडे फडकत आहेत.
नाही नाही. जय भवानी.
तर इथे आपल्या चाळीमध्ये शिबिर ठेवलं होतं आरोग्यविषयी, स्किन आणि जे ECG वगैरे आहेत त्या तपासणी मोफत ठेवल्या होत्या.
लवकरात लवकर मोफत तपासणी शिबिराचा लाभ घ्यावा.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान ते आश्रित न्यायालयंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की, हिंदू धर्म की, गो माता की जय. श्रीराम. नमो पार्वती पते हर हर.
ताईच्या घराकडे, ताईच्या घरापासून सगळं यान आतमध्ये.
ताईच्या घराकडे, ताईच्या घरापासून सगळं यान आतमध्ये.
महादेव, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
प्रत्येक सेक्टरमधून शिवजयंती साजरी केली जाते आणि आता तुम्ही जर रोडला बघाल तर सगळीकडे गर्दीच गर्दी तुम्हाला बघायला भेटेल आणि खूप जल्लोषाचं वातावरण आहे आणि इकडे ढोलताशा मस्त वाजत आहे आणि मिरवणुका निघालेल्या आहेत पालखीच्या. इथे पालखी घेण्याचा जो अनुभव होता एकदम भन्नाट अनुभव होता आणि मस्त वरतून ब्लास्ट झालं होतं, त्यामुळे अजून भारी वाटत होतं.
छत्रपती शिवाजी महाराज की.
इथे आम्ही पारंपरिक पद्धतीचे जे खेळ आहे, फुगडी वगैरे, तर खेळायचं चालू होतं आणि खूप जल्लोष होता आणि वातावरण पण इतकं खूप छान होतं आणि खूप मज्जा येत होती.
या नाच ना.
मग मंडळी, करताय ना तुम्ही पण धमाल? आणि तुम्ही शिवजयंती कशी साजरी केली ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा आणि माझी शिवजयंती कशी वाटली ते पण मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर इथे आता तुम्ही बघू शकता, इथे चालू आहे भजनं आणि भजन चालू आहे. आणि चाळीमध्ये जेव्हा एखादा कार्यक्रम असतो आणि सगळेजण एकत्र येऊन जो सण साजरा केला जातो, ती जी मजा असते ती वेगळीच असते. सो इथे आता भजन चालू आहे आणि खाली पंगत बसली जेवणाची, जेवणा पण चालू आहे. तर तुम्हाला आजचा शिवजयंतीचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर लवकरच भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.